76 किलो वजन गट, 76 किलो वजन गट, रुखसाना शेख नागपूर परिक्षेत्र रेड कॉस्ट्युम आणि धनश्री मांडवे कोल्हापूर ब्ल्यू कॉस्ट्युम. चालू कुस्तीनंतर ताबडतोब मॅटवरती यायचंय. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कावेरा काळे मुंबई शहर चितपटीने विजयी.
केली काल मी नागपूर बरोबर केली, ट्रेनिंग वालीला पण हरवले, नागपूरवालीला पण हरवले.
तुझी आणि विजयाची कुस्ती झाली?
नाही झाली. विजयाची माझी कुस्ती फायनल आहे.
धनश्री मांडवे ना?
हा.
मग बरोबर आहे की.
फायनल रुखसारा बरोबर पुकारली म्हणून.